नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm nursery संचालक. खरं तर आपण शेती करत असताना वेगवेगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. त्यापैकीच बडे साहेब आहेत, त्यांनी मागल्या वर्षी आपल्याकडून पेरूची रोपं नेली आणि पेरूचा बाग लावला होता. साधारणतः एक वर्ष कंप्लीट होता. त्यांनी आता पहिली छाटणी जुलैमध्ये घेतलेली आहे आणि सांगितल्याप्रमाणे त्यांना जे काय बेसल डोस असेल, काही खतं असतील, औषधं असतील, त्या संबंधीचं पूर्णपणे नियोजन दिलं होतं, त्या पद्धतीने केलं आहेत. हे बीडवरून आलेले आहेत आणि हे वैजापूरचे शेतकरी आहेत. त्यांनासुद्धा नवीन लागवड करायची आहे आणि त्यासंबंधी त्यांनासुद्धा आपण माहिती दिली आहे. तर आपण बडे साहेबांना जे काय रोपं दिले ते आणि त्याच्यानंतर त्यांना जे काय मार्गदर्शन केलं होतं ते त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. त्यांची प्रथम ओळख करून घेऊ. साहेब, आपलं नाव सांगा.
आजीनाथ बडे.
हां.
आष्टी आहे, आष्टीला आमची शेती आहे.
बरं, आणि जिल्हा कोणता?
तिथं आम्ही बीड जिल्हा आहे.
बीड आहे का? बीड जिल्ह्याचे आहेत ते.
हो.
आणि किती झाडं लावली आपण?
आम्ही एक 1.25 एकरामध्ये 1500 झाडं लावली.
त्यांनी 1.25 एकरमध्ये 1500 झाडं लावले आहेत. आता सांगितल्याप्रमाणे नियोजन केलं, झाडाची कंडिशन कशी आहे आता सध्या?
हो. आता एकदम जबरदस्त कंडिशन आहे.
कारण की त्यांचा मला एक फोन येत असतो आणि त्यांना दरवेळेस मी त्या संबंधीची परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज स्वतः ते परत त्यांची छाटणी वगैरे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आज पुन्हा मुद्दामून आपल्या बागेला पुन्हा व्हिजिट करायला आलेत की याच्यामध्ये काही त्रुटी किंवा कमतरता आहे का ते पाहून त्या संबंधीचं ते नियोजन पुढचं पण करणार आहेत. त्या संबंधी त्यांना पूर्णपणे माहिती दिली आहे. हे शेतकरी वैजापूर आले, काय नाव आहे स्वतः?
माझं नाव सुरेंद्र जगदाळे आहे.
हां.
मी तसं वैजापूरून आलो आहे आणि सरांचं मार्गदर्शन पण आज भेटलं आहे आणि थोडी माहिती पण घेतो आहे आम्ही लागवडी संदर्भात. आम्ही आता नवीन लागवड करणार आहे.
कारण की काय होतं, शेतकऱ्यांना आपले डेमो प्लॉट दाखवल्यानंतर शेतकऱ्याच्या लक्षात येतं की अंतर किती घ्यायचे, जात कोणती निवडायची आहे, कशा पद्धतीने नियोजन करायचे, या संपूर्ण पिकाविषयीची आपण त्यांना माहिती देत असतो. आणि आपल्याकडं पूर्ण महाराष्ट्रभरातून वेगवेगळे शेतकरी येत असतात. फक्त पेरू संबंधीच नाही तर आपल्याकडे ड्रॅगन फ्रूट असेल, संत्रा पीक असेल, डाळिंब असेल, आंबा असेल, या संपूर्ण फळपिकाची माहिती आपण शेतकऱ्यांना देत असतो. आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी आपल्या जे काही फळबागाचं नियोजन ते करत असतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन जर केलं तर निश्चितपणे चांगलं उत्पन्न भेटत असतं. आपण बडे साहेबांना विचारावं, त्यांनी आता आपला बाग पाहिलाय, काय वाटतंय बागेत पाहिलं, कशी कंडिशन आहे आता?
जबरदस्त कंडिशन आहे.
म्हणजे झाडावरती मालाची सेटिंग वगैरे आहे चांगली व्यवस्थित?
हो, चांगली सेटिंग आहे.
कारण की त्यांनी आल्यानंतर पहिलं निरीक्षण केलं की झाडावर त्यांना माल भरपूर दिसलाय. आता तर थोडंसं यावर्षी पाऊस थोडा जास्त आहे, त्याच्यामुळे झाडाची थोडं पिवळसरपणा आहे.
भरपूर माल दिसतो.
कारण की झाला साधारणतः 1-1.5 महिन्यापासून जमिनीत ओल तुटत नव्हती आणि त्याच्यानंतर आपण त्याला काही औषधं सोडले, फेरस वगैरे सोडलेलं आहे. आता थोडीशी पिवळसरपणा कमी झालेला आहे. परंतु जसं जसं आपलं वातावरण बदलतं आहे, जमिनीला वापसा येत जाते, तसं तसं आपला बाग पुन्हा एकदा हिरवागार व्हायला लागलेला आहे. आज सकाळीच मी माझ्या इंस्टाला पण व्हिडिओ टाकला होता या बागेसंबंधीचा पूर्ण, तर बाग पुन्हा कवर होते. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी हलक्या होत्या, तिथं पाणी साचत नव्हतं, तिथं मात्र बाग हिरवे राहिले. परंतु ज्या जमिनीच्या थोड्याशा भारी होत्या आणि तिथं पाणी साचून राहत होतं त्या ठिकाणी मात्र जे काही झाडं होती ती थोडी पिवळसर पडलेली दिसत होती. परंतु तो सुद्धा आता मुद्दा आहे, तो सुद्धा क्लिअर होत आहे. आणि असंच आपण शेतकऱ्यांना येत्या काळामध्ये मार्गदर्शन करत राहणार आहोत आणि शेतकऱ्यांना बागेमध्ये काय नवीन प्रयोग करता येतील, कशा पद्धतीने लागवड करता येतील त्या संबंधीचं मार्गदर्शन करणार आहोत. कारण की येत्या काळामध्ये फक्त पेरूच नाही तर पेरू पिकाव्यतिरिक्त इतर शेतीमध्ये शेतकरी उतरले पाहिजे आणि चांगली शेती केली पाहिजे. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीबरोबर आर्थिक समृद्धी पण साधली गेली पाहिजे आणि यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आज हे संभाजीनगर वैजापूर आलेले आहेत आणि हे बीड आष्टीवरून आलेले आहेत.
हा, वैजापूर तालुका, हा. आष्टी.
म्हणजे त्यांना आपण बागेची इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न करतो, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांचं निरसन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि अशी जर माहिती भेटत राहिली तर नवीन नवीन शेतकरी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने उभे राहतील आणि चांगल्या पद्धतीने पेरू शेती करू शकतील. धन्यवाद.